नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काहीतरी पोटभरीचं बनवण्यासाठी काय सुचत नसेल तर, तसेच उपीट, पोहे, इडली, डोसा वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर आज पोटभरीचा नाश्ता ज्वारीची उकड पेंडी कसे बनवतात ते आज आपण पाहणार आहोत. ज्वारीच्या पिठाची उकड पेंडी बनवण्यासाठी मी एक बाउल ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, शेंगदाणे आणि हे फ्रोझन मटार घेतलेले आहेत आणि अर्धे लिंबाची फोड घेतलेले. तर आता ज्वारीची उकड पेंडी बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. ज्वारीची उकड पेंडी बनवण्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल जरा जास्त घालायचं आहे ह्यासाठी. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. आपल्याला ज्वारीचं पीठ यामध्ये भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घातलं पाहिजे. आता मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, कांदा, शेंगदाणे, टोमॅटो, ओले मटार, यामध्येच एक चमचा मीठ घालते. हे सर्व चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी ज्वारीचं पीठ घालते. यामध्ये पीठही चांगलं भाजलं जाईल. खमंग भाजून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ चांगलं खमंग भाजलेलं आहे. आता ह्यामध्ये मी हळद घालते. अर्धा चमचा हळद घालून चांगलं मिक्स करून घेते.
धने पावडर घालते 1 चमचा. धने पावडर, हिंग पाव चमचा. सर्व मिक्स करून 1-2 मिनटं परतून घेऊया सर्व. मीठ आपण आधीच कांदा टोमॅटो भाजताना घातलेला आहे. चांगलं खमंग भाजलेलं आहे. आता यामध्ये याला थोडंसं पाण्याचा हपका मारून घेते. पण पाणी गरम करायला ठेवलं होतं दुसऱ्या बाजूला गॅसवर. तर हे पाणी घालून आपण हे वाफेवर चांगलं शिजवून घेऊया. ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी अर्धा लिंबू पिळते, अर्धा लिंबाचा रस. ह्याच्यातील ॲसिड बॅलन्स करण्यासाठी मी 2 चमचे साखर घालते. ते सर्व मिक्स करून घेते आणि ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर एक 5 मिनटं सर्व शिजवून घ्यायचं आहे. एकदम मोकळी अशी उकड पेंडी तयार झालेली आहे. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. ग्लूटेन फ्री ज्वारीची उकड पेंडी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.